Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology
क्रीडा स्पर्धेत कबड्डीचा ढवळस संघ ठरला बाजीगर. मंगळवेढा तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा गोणेवाडी येथे पार पडल्या. बीट स्तरातून प्रथम आलेल्या क्रमांकामधून वैयक्तिक व सांघिक खेळ स्पर्धा झाल्या. मोठ्या गटातील ढवळस विरुद्ध गोणेवाडी मुलांचा कबड्डीचा सामना चुरशीचा झाला. अटीतटीच्या झालेल्या लढतीत गोणेवाडी संघ दोन गुणांनी विजयी झाला. ढवळस संघातील खेळाडू सार्थक अमर मोरे याने एकाकी चढाई करून सोळा गुण संघाला मिळवून दिले. शेवटच्या क्षणापर्यंत सामन्याची रंगत वाढत होती. दोन्ही संघाची लढत अटीतटीची होत होती. प्रेक्षकांची उत्कंठा वाढत होती. यजमान गोणेवाडी संघाच्या बाजूने संपूर्ण गोणेवाडीतील क्रीडाप्रेमी आबालवृद्ध मोठ्या संख्येने त्यांच्या खेळाडूंना ओरडून प्रोत्साहन देत होते. याउलट प्रतिस्पर्धी ढवळस संघ दबावाखाली झुंज देत होता. शेवटची ढवळस संघातील पाच खेळाडूंनी केलेली पकड अयशस्वी ठरली. गोणेवाडी संघाला एकदम पाच गुण मिळाले. गोणेवाडी संघाचे अठरा गुण तर ढवळस संघाचे सोळा गुण झाले. दोन गुणांनी ढवळस संघ पराभूत झाला. गोणेवाडी संघ विजयी झाला. पराभूत होऊनही ढवळस संघाचा दबदबा तालुकाभरातील क्रीडाप्रेमींनी अनुभवला. ढवळस संघाकडून कप्तान सार्थक मोरे, दादा सोलनकर, अभिजित मस्के, जय हेंबाडे, साहिल माने, प्रेम मोरे, निरंजन मोरे, सोहम मस्के, अनिकेत मस्के, शंभू मस्के, प्रतीक हेंबाडे, चैतन्य मोरे या खेळाडूंनी संयमी खेळी केली. उपविजेता ढवळस संघाच्या खेळाडूवृत्तीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ढवळस संघातील खेळाडूंना मुख्याध्यापक सूर्यकांत जाधव, विशेष मार्गदर्शक साहिल आसबे, विजय कुंभार, उत्कर्ष कांबळे, सहशिक्षक विजयसिंह गायकवाड, मोहन लेंडवे, संभाजी सुळकुंडे यांनी मार्गदर्शन केले.
विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.